नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. वसमतचं राजकारण तापलेलं पाहायला मिळतंय. आपण एकंदरीत आहोत आज रेल्वे स्टेशन परिसरामध्ये. एकंदरीत पाहायला गेलं तर आज राष्ट्रवादीचं बॅनर कोणीतरी फाडले, बॅनर फाडले का फाटले नक्की आपल्याला माहित नाही. एकंदरीत आपण या परिसरामध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकता, इकडल्या साईडला राष्ट्रवादीचं बॅनर हे फाटलेलं दिसत आहे आणि इकडल्या साईडला पाहू शकता भाजपचं देखील बॅनर आहे, तिकडल्या साईडला महाविकास आघाडीचं देखील बॅनर आहे. एकंदरीत फक्त हे बॅनर राष्ट्रवादीचंच कसं काय फाडलं हे देखील प्रश्न निर्माण झाला. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. या, तुमचं बॅनर फाडलंय, कोण फाडलंय, काय झालंय, कधी फाडलंय बॅनर, काय सांगताल?
हे आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कन्याबाई बायती, आमच्या काकू सुनीता बायती यांचं बॅनर आहे आणि त्याच्यावर आमच्या वसमत शहरातील सर्व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्यावर सर्वांचे फोटो आहेत. आणि हे बॅनर फाडणाऱ्याचं मूळ मूळ कारण की विरोधकाचं काम असू शकते हे, कारण की सगळे बॅनर चांगले आहेत, पण आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचंच बॅनर फाडलं तर आमचा असा आरोप आहे की ज्यानं कोणी फाडलं त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे.
नक्कीच तुम्ही तक्रार वगैरे दिली नाही का? तुमचं बॅनर तर फाडलंय म्हणता.
तक्रार आम्ही आता आम्ही मीटिंग लावलेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही तक्रार वगैरे देणारच आहोत. पण ज्या बी कोणी व्यक्तीनं फाडलंय ते त्यांना करायला नाही पाहिजे, कारण त्याच्या लक्षात आलेलं आहे की त्याची हार निश्चित आहे. त्याच्यामुळे हे जाणून बुजून त्यांना हे कृत्य केलेलं आहे.
राष्ट्रवादी जड चालली काय म्हणून असं घटना घडायली असं म्हणणं आहे तुमचं?
100%, 100%. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आदरणीय आमचे नेते, या वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे प्रचार करत आहोत ते निश्चितच विजयाच्या मार्गाने आम्ही आहोत. त्याच्यामुळं कोणीतरी काटकारस्थान करून हे बॅनर फाडण्याचं काम केलेलं आहे.
कोणीतरी म्हणते, कोणते पक्ष विरोधक कोण आहेत तुमचे, कोण कोण फाडलं असं वाटतं?
नाही तर विरोधक आम्ही एकाचं नाव घेऊ शकत नाही, तर तीन चार विरोधक आहेत, पण कोणत्या तरी विरोधकानं फाडलं हे निश्चित आहे.
बरं, इथं राष्ट्रवादीचं बॅनर दिसतंय, याच्यावर सगळे उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाचा देखील उमेदवार आहे. त्याच्याच बाजूला भाजपचं बॅनर आहे, त्याला कुठेच काही झालेलं पाहायला मिळत नाही.
हो ना, मग तेच आम्ही आश्चर्यचकित व्हायलो की सेंटरमध्ये मधात बॅनर असताना फाडलं आणि बाजूचे बॅनर चांगले आहेत, म्हणजे कोणीतरी जाणून बुजून ते फाडले असं आमच्या लक्षात आलेलं.
काय वातावरण आहे सध्या शहरामध्ये?
शहरामध्ये चांगलं वातावरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पोषक वातावरण आहे. आमचे उमेदवार बी सगळे सगळे काम करणारे माणसं आहेत, त्याच्यामुळं सगळ्यांना त्याचा काही विषय नाही, आमचा विजय निश्चित आहे.
तुमचं वातावरण चांगलं आहे म्हणून गढूळ करण्याचं काम चालू आहे काय कोणाचं विरोधकाचं?
100% विरोधकाचं कामच असते विरोधात काम करायचं. आम्ही आमचं काम करत राहत. आम्हाला त्याच्याशी काय, आम्ही असं काय असं करत नाहीत, कोणाची काटकसरतन करत नाहीत आम्ही, कोणाचं बॅनर फाडत नाहीत आम्ही कोणाचे. आम्ही आमचे काम करतो. आमचे नेते आदरणीय आमदार राजूभैया नवघरे हे सांगतात की काम करा, कामामधून आपल्याला आपलं फळ निश्चित मिळणार.
बरं, तुम्ही इथलेच रहिवासी आहे, तुम्हाला पण पता नाही काय बॅनर कोणा फाडलं?
नाही, ते आता आम्ही सकाळी आमच्या लक्षात आलं की हे रात्री काहीतरी कारनामा झालेला आहे कोणाचा तरी. पण सांगता येत नाही आता कोण असू शकतं हे सांगता येत नाही. आता ते त्याचं काम आहे, ते प्रशासनाचं काम आहे ते शोधून काढणे कोण आहे ते त्याचं.
नक्कीच आपण पाहू शकता, इकडल्या साईडला तिन्ही बॅनर दिसत आहेत. एकीकडे भाजपचं बॅनर आहे, तिकडे महाविकास आघाडीचं देखील बॅनर आहे आणि इकडल्या साईडला आपण पाहू शकता राष्ट्रवादीचं बॅनर आहे. राष्ट्रवादीचं बॅनर रात्री कोणीतरी फाडले असा थेट विरोधकांनी फाडले असा आरोप त्यांनी केलेला पाहायला मिळतोय आणि आता कायदेशीररित्या देखील ते कारवाई करणार आहेत अशी माहिती मिळते. देवा चपटे, DC9 Marathi news.